नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक 17 जून 2025. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, 10 वाजता लिलावाला सुरुवात झालेली आहे आणि आत्ताच आपल्याकडे आजचा रिपोर्ट आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फक्त 135 गाड्याची आवक झालेली आहे. काल सोमवार असल्यामुळे, म्हणजे रविवारी सोलापूर मार्केट हा बंद असतो, त्यामुळे थोडी आवक काल वाढलेली होती, परंतु आज आवकमध्ये घट झालेली आहे. फक्त 135 गाड्याची आवक आज सोलापूर मार्केटमध्ये झालेली आहे. काल हास्ट बाजारभाव होतं, काही वक्कल 24 रुपये 25 रुपये होतं. आजची तीच परिस्थिती आहे. आज काही मोजके वक्कल जो आहे ते 24 रुपयापासून ते 25 रुपयेपर्यंत आहे. एक नंबर बाजारभाव पाहिला असता ते 20 रुपयापासून ते 23 रुपये दरम्यान आहे आणि सरासरी बाजारभाव पाहिला असता 18 रुपये ते 21 रुपयाच्या दरम्यान आहे. आणि जो खराब कांदा आहे ते 1000 रुपयापासून ते 1500 रुपयापर्यंत आहे, जे डागी कांदा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आणि जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहात त्यांना विनंती आहे, चॅनलला एकदा सबस्क्राईब करायचं आहे. तर आपण गुरुवारी परत सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधून लाईव्ह लिलाव करून दाखवणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अजून एक गोष्ट सांगायचं आहे, आपल्याकडे हरण्या गरवाचे बियाणे उपलब्ध झालेले आहेत आणि लाल कांदा जो येलोरा वंडर आहे ते पण बियाणे आपल्याकडे उपलब्ध झालेले आहेत. लवकरात लवकर शेतकऱ्यांनी संपर्क साधायचा आहे आणि आपले बियाणे घेऊन जायचं आहे. धन्यवाद.